C C N news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
बातमीपत्राचे प्रायोजक आहे बिसलरी पाणी बॉटलचे अधिकृत dealer Vighnaharta enterprises Chikhli, the Chikhli urban cooperative bank limited, मुख्य शाखा Chikhli.
एक अतूट नाते विश्वासाचे, Adarsh urban cooperative credit society, Chikhli.
वातावरणात वारंवार बदल झाल्याने गावरान आंब्यांचा बहर गळून पडत असल्याने उत्पन्नात होणार घट. buldana जिल्ह्यात काही दिवसांपासून धुके, थंडी आणि आता तापमानात वाढ झाली. वारंवार होत असलेल्या वातावरणातील बदलामुळे गावरान आंब्यासह दशहरी, तोतापुरी यासह इतर प्रजातीच्या आंब्यांच्या झाडांना आलेला बहर गळून पडतोय. त्यामुळे यावर्षी आंब्याच्या उत्पन्नात मोठ्या प्रमाणात घट होण्याची शक्यता आहे. buldana जिल्ह्यातील अनेक शेतकरी आपल्या इतर पारंपरिक पिकांसोबत गावरान आंब्यासह इतर प्रजातीच्या आंबा पिकाचे देखील उत्पन्न घेत असतात. अनेक खवय्ये आवडीने गावरान आंबा चवीने चाखत असतात. परंतु यावर्षी उत्पन्नात घट होणार असल्याने गावरान आंब्याचे भाव वाढणार असून गावरान आंब्याची चव चाखणे देखील दुर्लभ होणार असल्याचे चित्र दिसत आहे. C C N news, Buldhana.
हा, माझं नाव दिगंबर साहेबराव वानखडे, राहणार येवता, तालुका Chikhli, जिल्हा buldana. माझ्याकडं अ, साडेचार एकर शेती असून जवळपास त्या आता आंब्याचे झाडं आहेत माझ्याकडं. जवळजवळ अकरा झाडं आंब्याचे आहेत आणि दहा झाडं कलमी आंबे आहेत. दशहरी, अ, तोतापुरी आणि आ- आ- नीलम असे दहा झाडं हे आणि अकरा झाडं गावरान आहेत. तर यावर्षी वातावरणामध्ये फार बदल झाला. आधी थंडी पडली, नंतर आता उष्णता तर पुरायली, त्याच्यामुळं जो मोहर आला होता हा मोहर गळून राहिला आणि त्याच्यामुळं आंब्याचं फार नुकसान झालेलं आहे. तर या टेम्परेचरमुळं आणि वातावरणामुळं या आंब्याची फार हानी झाली आणि यावर्षी बरीच उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता आहे.
उत्पन्नात घट होणार आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी C C N news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.